नमस्कार. निरूपा रात्रीच्या वेळी घरातील हॉलमधील सोफ्यावर झोपलेली असते, पण काही केल्या तिला झोपच लागत नसते. या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर सतत वळवळणाऱ्या निरूपाला पाहून सुधाकर म्हणत असतात, काय गं हे निरूपा, काय चाललंय तुझं? गप नीट झोप ना. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो गप्प बसा ना तुम्ही, तुम्हाला झोप तरी कशी लागते या सोफ्यावर? त्यावर आता सुधाकर म्हणत असतात, कारण माझं मन शांत आहे, माझ्या मनात कोणालाही त्रास देण्याची भावना नाही आहे, मला प्रत्येकाला मदत करायला आवडते आणि तू त्या विरुद्ध आहेस. तुझं मन शांत नाही आहे, तुला प्रत्येकाला त्रास द्यायची इच्छा असते आणि परत कोणालाही तू कधी मदत करत नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, आता गप बसताय का तुम्ही? एक तर माझं कंबरडं मोडलंय आणि त्यात तुम्ही माझं डोकं खाताय. त्यावर लगेचच आता सुधाकर यांनी निरूपाला पुढे काही बोलणं टाळलेलं असतं. अशातच आपण पाहतोय आता निरूपा थेट उठते आणि स्वतःशी बोलत असते, झक मारली आणि त्या पनवतीला बेडरूममधून बाहेर काढली. जर पनवतीला बेडरूममधून बाहेर काढली नसती तर ती म्हातारी पण इकडे आली नसती आणि म्हातारी आली नसती तर मला असं बाहेर सोफ्यावर झोपावं लागलं नसतं. आणि अशातच आता कशी काय एकदा सकाळ झालेली असते आणि अशातच निरूपा स्वतःशी बोलते, वाजले सकाळचे एकदाचे 6. आता ही देविका बेडरूममधून बाहेर येईल, लगेचच मी तिच्या बेडरूममध्ये जाऊन झोपेन, तेवढा वेळ काही ना काही आराम मिळेल माझ्या कमरेला. आणि अशातच आपण पाहतोय आता सकाळचे 6 वाजलेले असतात. देविका उठते आणि थेट वॉशरूमच्या दिशेने जाते. त्यावर निरूपा पाहते आणि लगेचच आता देविकाच्या बेडरूममध्ये शिरते आणि लगेचच तिच्या बेडवर जाऊन अंग टेकते. निरूपा म्हणत असते, वाव, बेडरूममध्ये झोपायची मजाच काही वेगळी आहे. आणि अशातच आता देविका वॉशरूममधून पुन्हा आपल्या बेडरूममध्ये येते तर आपल्या बेडवर झोपलेल्या आपल्या सासूला पाहून देविका स्वतःशी बोलत असते, या आई पण ना नको तिथे आमची प्रायव्हसी हे करत असतात, कशाला इथे झोपायला पाहिजे त्यांनी, त्यांना बाहेर आहे ना झोपायला चांगला बेड. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविकाने निरूपाला उठवलेलं असतं आणि देविका बोलत असते, अहो आई काय करताय तुम्ही, अहो कुठे झोपलात तुम्ही?
हे माझं बेडरूम आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस देविका, माझं तुझं काय करतेस तू? अशातच आता देविका म्हणत असते, अहो आई, हे आमचं पर्सनल बेडरूम आहे ना, इथे तुम्ही झोपणं योग्य दिसत नाहीये. तुम्ही एक काम करा, इथून उठा आणि बाहेर जा. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय चालवलेस तू? अगं माझी कंबर रात्रभर त्या बाहेरच्या सोफ्यावर झोपून झोपून अक्षरशः दुखायला लागली आहे. मला नीट बसताही येत नाहीये, उभंही राहता येत नाहीये. आता इथे आडवं पडल्यावर कुठे बरं वाटतंय मला. त्यावर आता देविका म्हणत असते, आई मी तुमचं काही एक ऐकणार नाहीये, तुमच्या लक्षात कसं येत नाही, आधी उठा इथून. आणि लगेचच आता देविकाने निरूपाचा हात धरलेला असतो आणि तिला खेचत बाहेर आणलेलं असतं. निरूपा एकदम निरागससारखी गप्प असते. अशातच आपण पाहतोय आता बाहेर उभ्या असणाऱ्या मीराने हे सगळं पाहिलेलं असतं आणि मीरा स्वतःशी बोलत असते, काय अवस्था झाली आहे या निरूपाची. स्वतःची सूनच तिला तिच्या बेडरूममधून बाहेर काढते. आणि लगेचच आता निरूपाला देविकाने समोरच आता असलेल्या बेडवर ढकललेलं असतं, म्हणजे सोफ्यावर. त्यावर आता मीरा चिडते आणि देविकाच्या सानकन कानाखाली देते. आणि मीरा बोलत असते, काय गे भवाने, स्वतःच्या सासूला जिला तू आई म्हणतेस, आज चक्क तू तिला तिच्या हाताला धरून बाहेर काढलंस, अगं लाज कशी वाटत नाही तुला? त्यावर आता देविका म्हणत असते, ए, ए मीरा, शहाणपणा करू नको हा, आणि माझ्यावर हात उचलण्याची चूक तर तू करूच नको, लक्षात ठेव, माझं डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट मीरा म्हणत असते, काय गे भवाने, काय करणार आहेस तू, आणि मला ओळखत नाहीस का तू? जर माझं डोकं फिरलं ना तर चांगली पिळून काढेन तुला. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, गप्प बसा दोघींनी, एकमेकांशी भांडू नका, भांडल्याने काय परिस्थिती होते ना बघा. मी जर परवा तुमच्या मध्ये पडले नसते तर आज माझी ही परिस्थिती नसते. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे आजी आलेली असते. आजी म्हणत असते, काय गे निरूपा, परत फनफन चालू केलीस का तू? त्यावर आता मीरा म्हणत असते, आजी आज सासूबाईंची काहीच चूक नाहीये, चूक आहे तर या देविकाची, जिला आत्ताच्या आत्ता शिक्षा झालीच पाहिजे. त्यावर आता नेमकं काय घडलंय हे सगळं आजीने समजून घेतलेलं असतं. आणि अशातच आता आजी म्हणत असते, मीरा एकच काम कर, जे काही घरात बनवशील ना ते फक्त तुला, तुझ्या नवऱ्याला, तुझ्या सासूला, तुझ्या सासऱ्यांना आणि माझ्यासाठी, फक्त इतक्याच लोकांसाठी बनव. या देविका आणि तिच्या नवऱ्याला ती स्वतः बनवेल, हो की नाही ग देविका? हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. देविका स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, हे तर खूपच प्रॉब्लेमदायक आहे. खरंच मला असं काही जमणार आहे का? माझ्यानंतर स्वयंपाक जमणारच नाही. मला तर या मीराशी पंगा न घेतलेला बरा. कुठे आयतं स्वयंपाक मिळतंय, सगळी पंचायत होऊन जाईल. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आजी I am so sorry, चुकले मी. आणि अशातच आता आजी म्हणत असते, चुकले चुकले काय चुकले, तुला जर माफी मागायची असेल ना तर माझ्या सुनेची माग, मीराची. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, खरंच सॉरी हा सॉरी मीरा, नेमकं काय आणि कुठे बोलावं मला काहीच कळत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता देविकाला शेवटी मीरा म्हणत असते, तुझी नाटकं मी चांगलीच ओळखून आहे. तुला काय वाटलं मी तुझ्या नाटकांना ओळखत नाही का? पण लक्षात ठेव, कितीही काही केलंस ना तरी यापुढे तुझी मस्ती मी या घरात चालू देणार नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय स्पष्टपणे सत्याही पुढे येऊन म्हणत असतो, अजय मला असं वाटतंय ना या बबड्या आणि बबड्याच्या बायकोला आपण कायमस्वरूपी घरातनं हाकलून दिलं तर? त्यावर लगेचच आजी म्हणत असते, अरे सत्यजित, असं करणं योग्य नाही रे. शेवटी आपणही या घराशी काहीतरी देणं लागतो ना, मग त्या नात्याने आपल्याला या दोघांना माफ केलं पाहिजे. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बघ बबड्याची बायको, आजी मनाने किती चांगली आहे. ती आली म्हणून तुम्ही एकमेकांना म्हणत होतात ना, म्हातारी आली, म्हातारी कधी जाणार. त्यावर आता सत्याची आजी म्हणत असते, सत्या यांनी मला म्हातारी म्हटलं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, I am so sorry आजी, चुकून निघाला असेल. आणि अशातच आपण पाहतोय सत्याला आता शेवटी देविकाने म्हटलेलं असतं, सत्यजित भाऊजी माफ करा ना, चुकलं आमचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.